त्या ठिकाणी 10 माणसं फक्त. मी सगळ्यांना मेसेज केले होते की तुम्ही सगळ्या लोकांना तिथे पाठवा, त्यांना त्याची जाणीव झाली पाहिजे. तर मित्रांनो, आपण संघटित होऊन काम केलं तर निश्चितपणे समस्या सुटतील. ज्यांचं ज्यांचं ट्रेनिंग राहिलं आहे ते ट्रेनिंग मी सांगितले की तुम्ही ताबडतोब घ्या. रिटायर्ड जर कोणी होत असेल जूनमध्ये तर त्याचं पण ट्रेनिंग घ्या आणि तुम्ही त्याला न्याय द्या. अनेक प्रश्न आहेत मित्रांनो, ते आपण करतोय. सभागृहात कोणता एखादा प्रश्न उपस्थित करायचा असेल तर तुम्ही मला सांगा, तोही आपण उपस्थित करू. काय अडचणी असतील त्या मला सांगा, 100% सोडतो. फक्त संवाद करा हो, संवाद करा. संवाद करून मला सांगा काय असेल काय नाही. चांगले डेप्युटी डायरेक्टर आपल्याला लाभलेले आहेत, बरोबर आहे की नाही? ते अत्यंत हुशार आहेत आणि मदत करतात. जेव्हा जेव्हा तुम्हाला अडचण असेल तुम्ही त्यांच्याकडे जाऊन बसलात, विषय समजून सांगितलं तर 100% सुटतो. अधिकारी वर्ग पण आपल्याला सहकार्य करतात ना. जर नाही कोणी सपोर्ट केला तर पाहू ना पुढे, आलं का लक्षात? वरिष्ठ अधिकारी ते दखल घेतील, त्यांच्यावरचे अधिकारी दखल घेतील. टेक्निकली अडचणी असतात, त्या टेक्निकली अडचणी आपण सगळ्यांनी समजून घेतल्या पाहिजेत. त्यात जर खरंच अडचण असेल तर ती सोडवण्यामध्ये अडचण येऊ शकते. पण मॅडम, तुम्हालाही रिक्वेस्ट आहे, आपल्या सगळ्या स्टाफला रिक्वेस्ट आहे हो, येणाऱ्या माणसाला आपण न्याय दिला गेला पाहिजे. आणि एक विनंती की साहेब तुम्ही सांगा सगळ्यांना की कोणतंही काम तुमच्याकडे आजच्या डेटला आलं तर 15 दिवसाच्या आत आपण त्याला हो किंवा नाही सांगितलंच पाहिजे. नाही तर नाही, हो तर हो, बरोबर आहे की नाही? उत्तर जर मिळालं नसेल तर मग ते आमच्या शिक्षकांनी काय समजायचं, त्याचा साहेब वेगळा अर्थ काढला जातो. म्हणून माझी विनंती, कुणीही हो, कोणत्याही संघटनेचा पदाधिकारी हो, कुणीही अभ्यागत हो, सगळ्यांना आपण मान सन्मानाची वर्तणूक दिली पाहिजे. लांबून बिचारा थकून भागून आलेला असतो, त्याचं काम वेळेमध्ये जर झालं तर निश्चितपणे आपल्याला समाधान राहील. मी माझ्याकडे जेवढी जेवढी कामं दिली ती सगळी कामं माझ्याकडे इथे पुरावे आहेत. हे सगळी कामं पाठपुरावा करण्यासाठी मी सातत्याने खरात सर असतील, तर्फे सर, जो माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहे तो प्रत्येकजण त्या ठिकाणी जातो. ती सगळी कामं याच्यामध्ये आहेत. ती सगळी कामं झाली की नाही झाली मी त्यांच्याकडनं पाठपुरावा करून घेत असतो. आता कालच मला त्यांनी यादी दिली, ती सुद्धा यादी त्यांनी काय केलं त्याच्यावरती मला सांगितलेलं आहे. काही संस्था वादग्रस्त आहेत तुमच्या जिल्ह्यामध्ये, त्यांचा थोडासा प्रश्न मिटत नाहीत, तर त्याच्यावरती फोकस करणं गरजेचं आहे. एक गोष्ट जर एका सरळ मार्गाने होत नसेल त्याला ऑर असतो. तुमच्या जिल्ह्यामध्ये संस्थेत वाद असल्यामुळे थोड्याशा अडचणी येतात मुख्याध्यापक मान्यतेला वगैरे, तर त्याच्यावर मी आता साहेबांनी आमची मॅडमची चर्चा झाली की PTR उताराचा मोठा एक तुमच्याकडे प्रश्न झालेला निर्माण, तर ताबडतोब त्यांना मी सांगितले की तुम्हाला जर शंका आहे तर चॅरिटी कमिशनरला पत्र द्यावं, त्याचा पाठपुरावा आपण करू ना, त्यांनी पाठपुरावा करा, आपणही पाठपुरावा करा. एकदा पत्र दिलं की मी कधीही कोणतं काम माझ्याकडे आलं तर मी प्रत्येकाला सांगतो बघा की तुमची OC पाठवा. तुम्ही कोणी मला फोन केला तर मी सांगतो की नाही की तुम्ही जो प्रस्ताव सादर केला त्याची OC पाठवा, ती OC आपण संबंधित अधिकाऱ्यांना पाठवू आणि त्याप्रमाणे काम करून घेऊ. अशा प्रकारे आपल्या कामाची पद्धत आहे. अधिक मला जास्त बोलायचं नाही, पण मित्रांनो एक लक्षात ठेवा, हा ज्ञानेश्वर म्हात्रे तुमचा आहे, आलं का लक्षात? मी कुठून बाहेरून टपकलेलो नाही, मी शिक्षक आहे, आपल्यातलाच आहे. मलाही आपण समजून घेतलं पाहिजे. कामाचा प्रचंड लोड आहे, मोठा मतदारसंघ आहे, भौगोलिकदृष्ट्या फार मोठा मतदारसंघ आहे. प्रत्येक जिल्ह्यात मी जात असतो, एक दिवस सुद्धा माझ्याकडे खाली नाही, तुम्हाला माहिती आहे, एक दिवस. आणि याच्यामध्ये काम करत असताना दमछाक होत असते आणि सगळ्यांना तोंड द्यावं लागतं, प्रत्येकाला सोबत घेऊन काम करायचं असतं. तुम्हाला तुमचा प्रश्न एकच असतो, पण मला 100 लोकांचे प्रश्न असतात, हे सगळे सोबत घेऊन मला काम करायचे असतात. मग अधिकारी असतील, शिक्षक असतील, शिक्षकांच्या संघटना असतील, शिक्षकांच्या संघटना, सगळ्यांशी माझे जिव्हाळ्याचे संबंध आहेत. कधीच नाही, कधीही मी दुजाभाव केलेला नाही, चुकून पण नाही. तुम्ही तपासून बघा की हा याचा तो त्याचा, मी कधीच नाही. या कानाने ऐकलं इकडे सोडून दिलं, तेवढ्या पुरताच समजलं. कामाला मी प्राधान्य देत असतो, आपण कामाला प्राधान्य देऊया. आणि मला माहिती आहे की तुम्ही सगळेजण मला सहकार्य कराल, आपण चांगलं काम करूया. या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्या शाळा टिकल्या पाहिजेत, वाचल्या पाहिजेत, शिकले शिक्षक वाचले पाहिजेत, यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करूया. तुम्हाला वाटलं तुमच्या समन्वय समितीची एक बैठक शिक्षण मंत्र्यांकडे स्पेशल व्हावी, त्याकरताही आपण प्रयत्न करू. ही बैठक लावण्यासाठी नितेश राणे साहेबांनी 3 फोन केले, उदय सामंत साहेबांनी 2 फोन केले, मी स्वतः 4 पत्र दिली साहेब, तेव्हा जाऊन ती बैठक लागली. आणि मला एवढं वाईट वाटलं की शिक्षण मंत्री आमचे, पण ते OSD लोक लक्षात देत नव्हते. शेवटी मला आवाज चढवून त्या ठिकाणी बोलावं लागलं, तेव्हा कुठेतरी जाऊन ती बैठक लागली. तर मित्रांनो, हरकत नाही, आपल्या समस्या तुम्ही सांगा, आपण त्यांच्याकडे एक बैठक लावूया. या जिल्ह्याच्या संदर्भामध्ये निश्चितपणे आपण एक चांगलं काम करू. मंत्री महोदय चांगलेच आहेत, त्यांना फक्त आपण पटवून जर दिलं तर निश्चितपणे त्याच्यामध्ये चांगलं काम करून घेता येईल. बस एवढंच. यानंतर आपण बैठक सुरू करू. बैठक सुरू झाल्यानंतर आपण मुद्दा रिपीट होणार नाही याची काळजी आपण घ्यावी. संघटनेचे जे पदाधिकारी आहेत त्यांना प्रत्येकाला 2-2 3-3 मिनिटं आपण देऊया, म्हणजे सगळ्यांना थोडं थोडं व्यवस्थित बोलता येईल आणि रिस्पेक्टने आपण बोलूया. सगळ्यांनी एकमेकाशी बोलताना आपण रिस्पेक्टने बोलूया, जेणेकरून आपले प्रश्न सुटतील. आपल्याला कोणालाही वाद इथे या ठिकाणी करायचा नाहीये, सगळ्यांचे प्रश्न सुटतील अशा पद्धतीमध्ये आपण प्रयत्न करूया. एवढं बोलून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
खरं तर 2 दिवसापूर्वी सरांचा फोन आला आणि आपल्याला सिंधुदुर्गला जायचं आहे म्हणाले. सर म्हटलं मी गेल्या महिन्यातच जाऊन आलोय.